आत्ता तुम्ही बरोबर ओळखलत. मलाही तेच म्हणायचं आहे. अहो, आपल्या आयुष्यात येणारी माणसं ही काही उगाच भेटत नसतात आपल्याला. त्या भेटीमागे काहीतरी एक कारण असतं, एक योगायोग असतो, असं नाही वाटत का तुम्हाला? अहो, काहीतरी ऋणानुबंध जुळलेले असतात आणि म्हणूनच एवढ्या 125 कोटीच्या जनतेच्या समुदायामध्ये नेमकी तीच माणसं कशी काय भेटतात हो तुम्हाला? अहो, नक्कीच काहीतरी याच्यामागे योगायोग असणार, नाहीतर त्यांच्याच बरोबर आपले संबंध कसे जुळतात? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता हेच बघा ना, तुम्ही आणि मी, आत्ताचाच आपला हा ऋणानुबंध, पण असं वाटतं वर्षानुवर्ष आपण एकमेकांना ओळखतोय. याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात माहिती आहे का? ट्युनिंग. म्हणजे आपलं एकमेकांशी एक वेवलेंथ जुळते आणि त्यामुळे तुमचे प्रश्न, माझे प्रश्न, त्यांच्यावर आपण चर्चा करतो आणि त्याच्यावरती आपण काही ना काहीतरी निष्कर्षापर्यंत पोचतो. अगदीच काही नाही तर आपण गप्पा तर नक्कीच मारतो, हो की नाही? आपण आपल्या आईवडिलांवर प्रेम करतो, आपण आपल्या प्रियकरावर प्रेम करतो, प्रेयसीवर प्रेम करतो, अगदीच नाही तर आपण आपल्या मित्रांवर प्रेम करतो. आणि हे मित्र इतके लबाड असतात ना, पण त्यांच्याबरोबर शेअर करायला आपल्याला जरासुद्धा संकोच वाटत नाही. मान्य करताय ना तुम्ही? अहो, हेच तर सांगण्याचा प्रयत्न करते मी. अहो, एवढ्या मोठ्या जनसागरामध्ये नेमके तुम्हीच कसे मित्र म्हणून मला जवळचे वाटता? आहे की नाही विचार करण्यासारखी गोष्ट? मग ठीक आहे, पुरे हां, आता आजच्या पुरतं एवढं बस झालं. आता बाकीचं प्रवचन उद्या. बाय.